नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचा अद्भुत चरित्र आज आपण पाहणार आहोत. पान क्रमांक एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर. धर्म मार्तंडांचा हा कठोर एकतर्फी निर्णय ऐकून अस्वस्थ झालेली रुक्मिणी मोठ्यांदा हुंदके देऊ लागली. कठोर मनाच्या ब्रह्मसभेने जो निर्दयी निर्णय दिला तो अन्यायकारक आहे याची जाणीव गावाला झाली होती. पण ब्रह्मसभेच्या निर्णयाविरुद्ध ब्र काढण्याची कोणाचीच ताकद नव्हती. स्थितप्रज्ञ वृत्तीचे विठ्ठलपंत निर्णय ऐकून थिजून गेले होते. त्यांच्या डोळ्यांवर काळोख दाटलाय. ह्या ब्रह्मवृंदांकडून होणारा असह्य अपमान आणि अन्याय ते सहन करीतच होते. देहांताची सजा हा ब्रह्मसभेचा निर्णय मात्र विलक्षण कठोर होता. निवृत्तीनाथ आपल्या आईपाशी गेले. त्यांनी आपल्या आईच्या पाठीवरून हात फिरवला. रुक्मिणी एकदम शांत झाली. ती निवृत्तीनाथांना म्हणाली, निवृत्ती, आम्ही दोघंही आमचा देह इंद्रायणीच्या डोहात विसर्जित करू. आमच्या मृत्यूने हे ब्रह्मवृंद सुखी होतील आणि तुमच्या मुंजीचा मार्ग मोकळा होईल. तुला एकच विनंती करते बाळा, तू ज्ञानदेवांना परिपूर्ण कर. तो विष्णूचा अवतार आहे, त्याचा सांभाळ कर. त्याच्या सर्व इच्छा आईहून तू पूर्ण कर. सोपाना आणि मुक्ताई लहान आहेत, त्यांचा तू मायबाप होऊन सांभाळ कर. निवृत्ती, तू प्रत्यक्ष शिव आहेस, तू आम्हाला मुक्ती दे. रुक्मिणी एवढं बोलली आणि तिरीमिरीने विठ्ठलपंतांच्या बरोबर देह विसर्जित करायला निघाली. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी एका विलक्षण वेगाने सर्वांच्याकडे पाठ करून नदीच्या दिशेने निघालेत. छोटी मुक्ताई आईच्या मागे धावायला लागली. निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व जागं झालं होतं. त्यांनी मुक्ताईचा हात घट्ट धरलाय. ब्रह्मसभा हे दृश्य पाहून एकदम तटस्थ झाली होती. लोकांनी ब्रह्मसभेवर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई एका जाग्यावर स्तब्धपणे उभे होते. शिवतत्व जागे झालेल्या निवृत्तीनी आपल्या गळ्यातला नाग इंद्रायणीच्या डोहात सोडलाय. तो नाग सळसळत डोहात गेलाय. विठ्ठलपंत आणि रुक्मिणींनी डोहात उडी मारल्याचा आवाज सर्वांनीच ऐकलाय. सर्वांच्या छातीत धस्स झालाय. नागाने आपला फणा पसरलेला होता. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी त्या नागाच्या फणावर स्थिरावलेत. त्या क्षणी शिवगण एकत्र आलेत आणि रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांना शिवलोकात घेऊन गेलेत. आभाळातल्या घंटा वाजायला लागल्यात. त्या क्षणी निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व शांत झालंय. मायबापांचं अचानकपणे निघून जाणं पिटुकल्या मुक्ताईला सहन झालं नाहीये आणि ती निवृत्तीनाथांना बिलगलेलीच होती.
मुक्ताई अस्वस्थ झाली. तिला वाटलं होतं आईचा हात धरून तिच्याबरोबर जावं. निवृत्तीनाथांनी हाक मारली म्हणून ती माघारी वळली होती. निवृत्तीनाथांनी विठ्ठलपंत आणि माय रुक्मिणीला देहबंधनातून मुक्त केलं होतं. ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताईची जबाबदारी आता त्यांच्यावर येऊन पडली होती. निवृत्तीनाथ ब्रह्मसभेबर समोर उभे राहिलेत. क्षणभर त्यांच्या मनात विचार आला की शिवगणांना सांगून या संपूर्ण ब्रह्मवृंदांना नष्ट करावं. पण आपलं अवतार कार्य हे नाही, यासाठी नाही, हे निवृत्तीनाथांना ज्ञात होतं आणि म्हणूनच त्यांनी आपले दोन्ही हात जोडलेत, नमस्कार केला आणि म्हणाले, व्युत्पन्न पंडितांनो, तुम्ही आमच्या मायबापांना न्याय दिलात. त्यांनी इंद्रायणीच्या डोहात उड्या टाकल्या, देहार्पण केलंय. तो आवाज आपण सर्वांनी ऐकलाय. आता आम्हाला गती काय? आम्ही मुलांनी काय करायचं? आमच्या मुंजी व्हाव्यात म्हणून आमच्या मायबापांनी देहार्पण करणं केलेलं आहे. आता तुम्ही शुद्धीपत्र देणार आहात का? आपल्यामुळे दोन निष्पाप जीव प्राणाला मुकले आहेत ह्याची कसलीही खंत त्या ब्रह्मवृंदांना वाटली नाहीये. की मुलं निराधार झाली आहेत, त्यांचं दुःख त्यांच्यापाशी नव्हतं. उर्मट, अत्यंत दुष्ट आणि कपटी ब्रह्मवृंद साळसूदपणे म्हणालाय, हे मुंजीचा अधिकार तुम्हाला द्यायचा की नाही हे आमच्या हातात नाही. तुम्ही पैठणला जा, त्या ब्रह्मसभेपुढे तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. त्यांनी तुम्हाला शुद्धीपत्र दिलं तरच तुमच्या मुंजी आम्ही करू. ते शुद्धीपत्र आम्ही मानू, ते तुम्ही घेऊन या. ब्रह्मवृंदांचं हे छद्मीपणाचं बोलणं ऐकून निवृत्तीनाथांमधली सहनशक्ती संपली आहे. ज्या पद्धतीने ब्रह्मवृंदांनी आपल्या पित्याला छळलंय, एक तप सिद्ध बेटावर राहणं भाग पाडलंय आणि शेवटी देहांताची शिक्षा सुनावली आणि ती प्रत्यक्ष अनुभवलेल्या निवृत्तीनाथांना ब्राह्मणांचं न्यायदान आवडलेलं नाहीये. शिशुपालाचं नव्याण्णव अपराध सहन केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी जसं शंभराव्या अपराधाच्या वेळी आपल्या हातातलं सुदर्शन चक्र सोडलं होतं, तसंच आपल्या हातातला त्रिशूळ त्या ब्राह्मणांच्या छातीत घुसवावा असं शिवतत्व जागे झालेल्या निवृत्तीनाथांच्या मनात अचानकपणे घुमायला लागलं. विट निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व जागं झालं आहे हे ज्ञानदेवांच्या लक्षात आलं आणि एकदा का आपल्या सद्गुरूंमधला शिव जागा झाला तर अनर्थच घडेल याची ज्ञानदेवांना कल्पना आली. ज्ञानदेवांनी जाग्या झालेल्या निवृत्तीनाथांच्या मधल्या शिवतत्वाला थोपवण्याचा प्रयत्न केलाय. निवृ निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व पूर्णपणे उमलून आलं होतं. जणू काही प्रत्यक्ष भगवान शंकर बोलू लागावे तसा अवकाशव्यापी स्वर निवृत्तीनाथांच्या मुखातून घुमू लागलाय. निवृत्तीनाथ स्वतःशीच बोलावे तसं मनातले सत्य प्रकट करायला लागलेत. ज्ञानदेव निवृत्तीनाथांसमोर हात जोडून उभे राहिले. मुक्ताईंनी ज्ञानदेवांचा हात घट्ट धरला होता.
आदिमायेच्या लक्षात आलं होतं की प्रत्यक्ष शिव मानवी आकारात प्रकट झालेल्या आपल्या दादाच्या मुखातून बोलतोय. सोपाना शांतपणे सर्व काही आपल्या नजरेने टिपत ज्ञानदेवांच्या शेजारी उभा होता. निवृत्तीनाथांचं विचार तांडव स्वतःभोवतीच घुमायला लागलं होतं. ते ज्ञानदेवांना जणू सांगत होते की आम्ही अविनाशी आहोत, अव्यक्त आहोत. मानवी जात पात धर्म वर्ण ह्या पलीकडे आमच्यात नांदत असलेलं परमेश्वरी सत्व आहे. आम्हाला आदी नाही की अंतही नाही, जन्म नाही की मृत्यूही नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांच्या आम्ही अतीत आहोत. या महाभूतांपेक्षा आम्ही विराट आहोत. आम्ही सगुण नाही की निर्गुण नाही. आम्ही देवगण नाही, यक्ष नाही, किन्नर नाही, ऋषी नाही. आमचं संपूर्ण अस्तित्व या विश्वाच्या आदिम लय तत्वाशी निगडीत आहे. मानवी आकार धारण केला म्हणजे आम्ही मानव नाही. मानवी निकष आम्हाला लागू नाही. आमच्या अस्तित्वाच्या अनुभूतीची जाणीव मानवी आकाराला कधीच येणार नाही. ज्ञानदेवा, तू माझं अस्तित्व जाणतोस. ज्ञानदेवा, तू माझी पूर्व परंपराही जाणतोस. मी कोण आहे हे तुला पूर्णपणे ठाऊक आहे. ही ब्रह्मसभा आणि त्यांचे निर्णय मला लागू नाहीयेत. यांच्या पापी निर्णयाची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. तात आणि माय यांचा निर्णय या ब्रह्मसभेने केला ते मी सहन केलंय, पण आपल्या मौंजी कोणी करायच्या त्याचा निर्णय घेणारे हे कोण आहेत? निवृत्तीनाथांचं ते अवकाशव्यापी स्वर प्रत्यक्ष कैलास पर्वतावर पोचलेत. शिवाने निवृत्तीनाथांचं बोलणं ऐकलंय आणि ते पार्वती मातेस म्हणालेत, लेकराला आवर आवरायला हवं, नाहीतर ब्रह्मांड थरथरायला लागेल. माता पार्वतीला निवृत्तीनाथांची काळजी वाटायला लागली होती. निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व संपूर्ण ब्रह्मांड जाळू शकेल याची खात्री पार्वती मातेला होती आणि म्हणूनच निवृत्तीनाथांशी हृदय संवाद साधत पार्वती माना माता म्हणाली, बाळा निवृत्ती, तू शांत हो. तुझं अवतार कार्य आता सुरू होत आहे. तूच तर विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला शिवलोकात पाठवलंयस. मग ही धर्मसभा आणि त्यांनी घेतलेला निर्णय हा ईश्वरी संकेताचाच तर एक भाग आहे, हे तर तुला ठाऊक आहे. ज्ञानदेवांच्या अवतारी स्वरूपाला तू आता घडवणार आहेस आणि म्हणून तर प्रत्यक्ष शिवाने तुझ्या रूपाने अवतार घेतला. पार्वती मातेचं स्वर निवृत्तीनाथांनी ऐकले आणि ते एकदम शांत झाले. ज्ञानदेवांनी आपल्या सद्गुरूला साष्टांग नमस्कार घातलाय, हात जोडलेत आणि ज्ञानदेव मधुर आवाजात बोलायला लागलेत, दादा, तुला मी काय सांगणार, स्वस्वरूपाशी कुठलाही भेदाभेद नाही रे. वेदांनी जी अवस्था, जी व्यवस्था आखलेली आहे ना, त्याच्या बाहेर मानवी आकाराला जाता येत नाही. वेदांच्या विरुद्ध आचरण करणं म्हणजे ते परमदूषणच ठरेल ना. आपण ब्राह्मण कुळात जन्म घेतलाय, आपल्या मुंजी तर व्हायलाच हव्या आणि त्या मुंजी व्हाव्यात म्हणून धर्मसभेने दिलेली देहांताची शिक्षा मायतातांनी स्वीकारली आहे. आपण शास्त्रानुसार वर्तन केलं नाही तर आपल्यालाच त्यामुळे दोष लागेल. आपण संत पुरुष आहोत, संतांसारखं आपण वागायला हवं ना दादा. मला काय वाटतं ते मी तुला सांगितलंय. धर्मशास्त्राप्रमाणेच आपण वर्तन करूया. जरी आपण सर्वजण स्वस्वरूपाशी निमग्न असलो तरी मानव निर्मित जातीभेद हे आपल्याला मानावेच लागतात. चार वर्णांमध्ये ही मानवी जीवन पद्धती आखून दिलेली आहे. ज्ञानदेवांनी अत्यंत नम्र भाषेत आपले विचार मांडलेत. सोपानाने सुद्धा ज्ञानदेव जे बोललेत त्याच सुरात नम्रपणे सांगितलेलं आहे. मुक्ताई हे सगळं ऐकत होती, ती पूर्णपणे शांत होती. आता तिच्या लक्षात आलं होतं की ज्ञानदेव जे बोलत आहेत ते संपूर्णपणे सत्य आहे. आपण जर मानवी आकार धारण करून प्रकट झालो आहोत तर मानवी व्यवहार जसे चालतात तसं आचरण करणं आवश्यकच आहे. निवृत्तीनाथ पूर्णपणे शांत झाले आहेत आणि ते म्हणाले, ज्ञानदेवा, तू म्हणतोस तसं आपण करूया. ही मानवी व्यवस्था आपण मान्य करूया. निवृत्तीनाथांचं रौद्र रूप पाहून ब्रह्मवृंद प्रचंड हादरला होता. जेव्हा निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व जागं झालं तेव्हा हजारो शिवगणांनी ब्रह्मवृंदाला वेढा घातला होता. ब्रह्मवृंद काही क्षण आवाज अस्वस्थ झाला होता, परंतु ते जागृत अवस्थेत आलेलं शिवतत्व लगेच लोप पावलं आणि ब्रह्मवृंदाने भीतीने व्यापलेला श्वास सोडलाय. ज्ञानदेवांचं मधुर बोलणं ब्रह्मवृंद मनपूर्वक ऐकत होता. गावकरी तर ते सगळं पाहून आणि प्रत्यक्ष अनुभवून विस्मयचकितच झाले होते. त्यांची कुजबूज सुरू झाली होती. विठ्ठलबंद आणि रुक्मिणीची चारही अनाथ लेकरं आता निराधार झालेली आहेत आणि हे आळंदीतले कावळे या चार राजहंसांवर टोचा मारून त्यांना त्यांच्या मात्या पित्याप्रमाणेच रक्तबंबाळ करणार याची खात्री गावकऱ्यांना वाटायला लागली होती आणि म्हणूनच गाव हळहळत होता. परंतु ब्रह्मवृंदांच्या विरोधात आपलं प्रामाणिक मत नोंदवायची कुठल्याच गावकऱ्याची टाप देखील नव्हती. सर्वत्र शांतता पसरली होती. सूर्य पश्चिमेकडे कलंडलेला होता. तिरपी सोनेरी ऊन गवतावर आणि गावावर पसरलेली होती. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई यांनी हात जोडले आणि त्यांनी ब्रह्मवृंदांना वंदन करीत म्हणलंय, आम्ही पैठणात जाऊन तिथल्या धर्मसभेला इथला सर्व वृत्तांत कथन करतो. तुम्ही आम्हाला तसं एक पत्र लिहून द्या. ब्रह्मवृंदांना बरं वाटलं. धर्मसभेचे जे प्रमुख व्युत्पन्न पंडित ब्राह्मण होते त्यांनी सविस्तर वृत्तांत लिहिला आणि ते पत्र निवृत्तीनाथांच्या हातात त्यांनी दिलंय. निवृत्तीनाथांनी पत्राचा स्वीकार केलाय, सर्वांना नमस्कार केलाय आणि ती चारही भावंड पुन्हा सिद्ध बेटावर जायला निघाली. संध्याकाळ दाटून आली होती. जाताना सर्वजण इंद्रायणीच्या नदी इंद्रायणी नदीवर गेलेत, जिथे माता पित्यांनी आपले देह अर्पण केले त्या डोहापाशी चौघेही उभे राहिले. चौघांच्या डोळ्यात मायबापांच्या आठवणींनी अश्रू दाटले होते. चौघांनी इंद्रायणीच्या वाहत्या प्रवाहाला नमस्कार केलाय, मावळणाऱ्या सूर्याला अर्घ्य दिले. चौघेही इंद्रायणीच्या काठावर शांतपणे बसलेत आणि एका यातना पर्वाचा अस्त झाला होता. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.